मनमाडा शहरातील गौतम नगर येथील रहिवासी पवन विनोद जाधव वर्षे वीस तर त्याचा मित्र बोरकवाडी येथील रहिवासी योगेश पद्माकर आडांगळे वयवर्ष एकवीस हे दोघे मोटरसायकल क्रमांक एमएची पंधरा ए ब्याऐंशी शहाऐंशी हो या गाडीने लासलगाव मार्गे विंचूरकड़ निघाले होते याचवेळी रायपूर येथील खटेराव महाराज मंदिराजवळील वर्णावळ समोरून येणाऱ्या इको गाडी क्रमांक एमएच एकोणावीस डीव्ही त्र्याहत्तर चौऱ्याण्णव या गाडीसोबत समोरासमोर त्यांची धडक झाली या धडकेत पवन आणि त्याचा मित्र योगेश दोघे गंभीर जखमी झाले घटनेची माहिती मिळताच रायपूर येथील पोलीस पाटील साहेबराव नारायण यांनी घटनास्थळी जाऊन मदतकार्य केले दोन्ही तरुणांना मनमाड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले यावेळी त्यांच्यावर प्रथम उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी मालेगाव येथे नेण्यात आले मात्र मालेगावकडे जात असताना अर्ध्या रस्त्यातच दोघांची प्राणज्योत मालावली या घटनेची माहिती मिळताच मनमाड शहरावर शोककळा पसरली अपघाताची पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आह मुळातच मनमाड लासलगाव महामार्गाची रुंदी वाढवावी असं अनेक दिवसांपासूनची मागणी आहे शहरात सर्वत्र झपाट्याने महामार्गाची वाढ होत आहे यात अनेक द्रतगती महामार्ग चार पदरी करण्यात आली मात्र मनमाड लासलगाव हा महामार्ग अजूनही एकेरीच आहे या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक वाढली आहे यामुळे मनमाड ते लासलगाव दरम्यान रोज छोटे मोठे अपघात होऊन अनेक जण जखमी होत आहे यामुळे मनमाड ते लासलगाव या महामार्गाची रुंदी वाढवण्याची आवश्यकता असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे जनजागर मराठीसाठी अमिन शेख मनमाड आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही नांदगाव शहरात सुरू होत आहे मराठा प्रसारक मंडळाचे होयझन अकॅडमी स्कूल मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर केजी प्रवेश सुरू शाळेची वैशिष्ट्य प्रशस्त इमारत सीबीएसई पॅटर्न मुलांकडे वैयक्तिक लक्ष उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह सा, विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध तेव्हा विचार कसला करताय आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा माय सेल्फ पूनम मडी द प्रिन्सिपल ऑफ होरायझन अकॅडमी अँड अवर क्लासेस स्टार्ट्स फ्रॉम प्री स्कूल नर्सरी टू सीनियर के जी अँड फॉर प्रायमरी सेक्शन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड फिफ्थ सो पेरेंट्स अवर फीचर्स आर गुड इन्फ्रास्ट्रक्चर वेल ट्रेन टीचर स्टाफ फील्ड ट्रिप्स बस अँड अँड सो आर यू वेटिंग प्लीज कम ऑन द स्कूल कन्फर्म फॉर डिटेल्स अ ठाकरे साहेब व संपूर्ण मी नांद तालुक्याचे सन्मान्य सभासद व नांदाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन सी बी एस सी पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस सी स्कूलला मिळालेला आहे खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन सी बी एस ई स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा प्रवेशासाठी संपर्क सौ पून मडे प्राचार्य होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल मोबाईल क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा